इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील सुर्डी गावातील DCC बँकेवर भर दिवसा दरोडा पडला. मात्र अवघ्या काही मिनिटातच सिनेस्टाईल पाठलाग करत तिघांच्या मुसक्या देखील पोलिसांनी आवळल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शी येथील सुर्डी गावातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अर्थातच DCC बँकेच्या शाखेवर भर दिवसा दरोडेखोरांनी बंदुकीचा आणि शस्त्राचा धाक दाखवून दरोडा टाकत तब्बल 1,54,000ची रोकड लुटल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर बार्शी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाची चक्रे फिरवत आरोपींचा सिनेस्टाईल पाठलाग करत तिघांना पिस्तलसह अटक केली आहे. करण किसन लोंढे, सागर अशोक बोकफोडे व तिसरा अल्पवयीन मुलगा सर्व राहणार बार्शी यांना ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनेचा CCTV footage समोर आला असून दरोडेखोर गाडीवर पळून जातानाचा व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. तसेच महिला देखील घाबरलेल्या अवस्थेत दिसून आल्या असून बंदुकीच्या गोळीचा आवाज येताच महिला देखील सैरावैरा पळत असल्याचं दिसून येत आहे.